नवरात्र चालू आहे, शक्तीची नवरूपं आपण सगळे अनुभवतोय. ह्या चित्रपटामध्ये सुद्धा फुलवंती, लक्ष्मी, पेशवीणबाईंच्या रूपानं तुम्ही ती सगळी नवरूपं अनुभवाल अशी मला खात्री आहे. आणि नवमीला म्हणजे अकरा तारखेला आमचा सिनेमा प्रदर्शित होतोय. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की शक्तीची ही नवरूपं तुम्ही बघायला अकरा तारखेला सिनेमागृहात या. आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपलं काहीतरी एक पुष्प आपण अर्पण केलं पाहिजे या हेतूनं ह्या सिनेमाची आम्ही सगळ्यांनी निर्मिती केलेली आहे. आम्ही हे मराठी मराठी चित्रपटसृष्टीला हे अर्पण करतोय. पण अकरा तारखेपासून हा चित्रपट सगळ्या मराठी माणसांचा व्हावा, मराठी संस्कृतीचा झेंडा सगळ्यांनी उचलून धरावा आणि दसऱ्याला खऱ्या अर्थानं या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीने सीमोल्लंघन करावं अशी आमची इच्छा आहे.
वा वा, क्या बात है,
अकरा तारखेपासून हा सिनेमा तुम्हा सगळ्यांचा होतोय.
वाह.
मराठी संस्कृती जपण्याचा, मराठी माणसाचा केंद्रबिंदू जपण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि काय योगायोग पहा, कालच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि आम्ही आज ट्रेलर लॉन्च तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर मी म्हटलं त्याप्रमाणे बाबासाहेबांची कथा आहे, अभिजात लेखणी आहे, अभिजात काळ आहे आणि तो आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्या अभिजात मराठी मनाने याला उचलून धरावा अशी नम्र विनंती.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.